अरे बाबू बाबू, अरे बाबू बाबा, मैं हाताने मारली. अरे बाबा रे, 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 अरे बाबा.
ओ, पाणी दे, ढुंगावर टाका एक इकडून एक इकडून एक टाका टाका.
अरे बाबा रे, चिरमोडी पाय पाहिजे. काय म्हणली? शिरमुंडी का? अरे बाबा.
मी त्यांच्या मशीनवर कामाला होतो, त्यांचे माझेच पैसे त्यांच्याकडे होते, दोन दोन अडीच लाख रुपये. त्यांना म्हणलं बाबा तुम्हाला मला द्यायचे नाही पैसे देऊ नका, विनाकारण मला अटॅच करू नका. पण त्यांनी अटॅच केलं, मला इथून सनी नेलं सिंगराजा पोलीस स्टेशनमध्ये. सिंगराजा पोलीस स्टेशनमध्ये वापस आलो, पुन्हा आणखीन डबल त्यांनी मला इथून उचललं, ने बीडमध्ये नेलं. माझ्या आग आगोळ्या ठिकाणी काय काय टाकलं तर मी तुम्हाला सांगितलं ना सर, पहिले सांगितलं का नाही? पेट्रोल टाकलं, सगळं केलं, सगळं केलं. तर मी त्यांना म्हणलं बाबा इतकी मारहाण करू नका, तर त्यांनी सोडत नाही. माझ्या घरी येऊन सर त्यांनी दाखवली पिस्तूल, माझ्या आईला दाखवली ना. आता तुम्हाला माझी आई बोलली की नाही? माझ्या आईला दाखवली ना.
बरं.
हां,
काय मागणी आहे तुमची आता?
माझ्याकडे मागणी बघत त्यांना फाशी शिक्षा व्हायला पाहिजे.
हे जे मारहाण करणारे हे लोक कुठले होते, किती लोक होते साधारण?
हे एकच आपलं एक माणूस आहे ज्ञानेश्वर खेडकर बरं का, आणि दुसरा आहे महेश, आणि डबल बाकी मी हे दोन माणसं ओळखतो, बाकीचे मला काही माहीत नाही. आणि एक रवी जायाबाई सायकोडते त्यांचा. हां हां, टोटल
हे सगळ्यांनी मारहाण केली तुम्हाला?
बीडमध्ये,
नाही. आंत आंतर काय आंतरवाडी काय आहे ते?
बीड जिल्ह्यात, बीड जिल्ह्यात.
हां, बीड जिल्ह्यामध्ये.
तुम्ही तिकडे काम करताय ना ऑपरेटर मशीनवर?
हां हां.
मग आता या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती का?
त्यांनी त्यां त्यांनी माझे तर पैसे दिलेच नाही, पण नेमके माझ्या हाता हातापाय म्हणून टाकले आणि डबल घरी येऊन धमकी आले ते. म्हणजे ते गुंडे आहे का ते? मग ते सुरेश धसचं नाव ते आलं ना, सुरेश धस म्हणून तिथं बातमी कोणती आली की सुरेश धसचे कार्यकर्ते. मग सुरेश धसचे कार्यकर्ते ना ते, त्यांचं नाव माझा संबंध व्हायला पाहिजे आता. त्यांना बोलू आपण सुरेश धसला, आमदार साहेबाला, आमदार आहे ना ते, भाजपचे आमदार आहे ना ते, त्यांना बोलू आपण काय.
ओके.
ठीक.